नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ती माहिती म्हणजे नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक वेगळी माहिती बघणार आहोत, ती म्हणजे झोप. मंडळी, ही दुपारची झोप तुमच्या जीवनात किती घातक असू शकते याच्या संदर्भातली एक नवीन माहिती बघणार आहोत. मंडळी, सकाळपासून घरातली किंवा बाहेरची वेगवेगळी काम केल्यानंतर दुपारी काही मिनिटाची एक डुलकी घेणं अनेकांची रोजची आवडती बाब असते. खास करून घरी राहणाऱ्या महिलांना दुपारी थोडा वेळ झोपल्याने आराम मिळतो आणि फ्रेश होऊन पुन्हा कामाला लागण्यास त्यांना मदत मिळते. पण मंडळी, यामध्येच हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या ताज्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं आहे की दुपारी झोप घेण्याची सवय आरोग्यासंबंधी अनेक समस्यांशी जुळलेली असू शकते. दुपारच्या झोपीसंबंधी केलेल्या हार्वर्डच्या ह्या रिसर्चमध्ये आढळून आलं आहे की दिवसा झोप घेण्याच्या सवय असणाऱ्या लोकांमध्ये हृदयरोग, हाय ब्लड प्रेशर आणि मेटाबॉलिक सिंड्रोम यासारख्या समस्या अधिक आढळून आल्या आहेत. तर मंडळी, यामध्ये याशिवाय दुपारच्या झोपेमुळे रात्री लवकर झोप येत नाही, झोपेचं चक्र बिघडतं आणि मानसिक तणावही वाढतो. अभ्यासकांचं याबाबत असं मत आहे की प्रत्येक व्यक्तींनी आपली झोपेची गरज रात्री पूर्ण केली पाहिजे. दुपारी 30 मिनिटांपेक्षा जास्त वेळ झोपल्याने शरीराची एनर्जी आणि मेंदूची सक्रियता यात गडबड होते. यामुळे दुपारची झोप हलक्यात न घेता यामुळे होणारे धोके समजून घेण्याची गरज असते. आता यामध्ये दुपारची झोप याच्याबद्दल बघूयात. यामध्ये हृदय हार्टच्या रिसर्चनुसार आढळून आलं आहे की जे लोक रोज दुपारी झोप घेतात त्यांच्या हृदयासंबंधी आजाराचा धोका अधिक असतो. झोपेनंतर ब्लड प्रेशर अचानक वाढतं आणि हृदयाचे ठोकेही अनियमित आढळून आले आहे. खास करून जर तुम्ही 30 मिनिटांपेक्षा अधिक झोपत असाल तर नुकसान अधिक होतं. आता यामध्ये बघूयात नंतर आहे दुपारची झोप आणि मेटाबॉलिझम. आता मंडळी, दुपारच्या झोपेमध्ये बघायला गेलं तर झोप घेतल्यानंतर तुमचं मेटाबॉलिझम म्हणजे शरीराची ऊर्जा घालवण्याच्या प्रक्रियेवर वाईट प्रभाव पडतो. रिसर्चमध्ये असं आढळलं आहे की दुपारी नियमितपणे झोप घेणाऱ्यामध्ये लठ्ठपणा, Blood Sugar अनियंत्रित होणे आणि इन्सुलिन रेसिस्टन्स यासारख्या समस्या जास्त होतात. शरीर जेव्हा गरजेशिवाय आराम करतं तेव्हा कॅलरी बर्न होण्याची क्षमता कमी होते, ज्यामुळे चरबी वाढू लागते. आता दुपारची झोप आणि मानसिक आरोग्य. रोज दुपारी झोप घेण्याच्या सवयीमुळे मानसिक आरोग्यसुद्धा प्रभावित होतं. हार्वर्डच्या रिसर्चमधून दिसून आलं की जे लोक दिवसा अधिक झोपतात त्यांच्यात अँझायटी, डिप्रेशन आणि थकवा जास्त राहतो. याचं कारण झोप घेतल्याने तुमचं अलर्टनेस कमी होतं, ज्यामुळे मेंदू सुस्त होतो आणि मूड स्विंग्स वाढू लागतो.
आता किती वेळ डुलकी घेणं सुरक्षित असतं बरं? जर तुम्हाला दुपारी झोपायचं असेल तर 10 ते 20 मिनिटाची पॉवर नॅप म्हणजे डुलकी घेण्याची सल्ला एक्सपर्ट देतात. याने मेंदूला जरा आराम मिळतो, पण गाढ झोप घेण्याच्या टाळलं पाहिजे. 30 मिनिटापेक्षा अधिक झोप असाल तर झोपेचं चक्र बिघडतं आणि थकवा तसाच राहतो. तर म्हणजे अशा स्वरूपात जर तुम्ही दुपारची झोप टाळली तर नक्कीच तुम्हाला हे आजार होणार नाही. तर म्हणजे ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.